Friends, welcome to M P S C Times and I am Doctor Nitin. जर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. ओके, तर आपण सुरुवातीला नद्या पाहत आहोत, म्हणजे महाराष्ट्रातील ज्या नद्या आहेत त्या आपण पाहत आहोत. ओके, तर त्यासोबतच आजपासून आपण महाराष्ट्राची जी प्राकृतिक रचना आहे तर त्याच्या मी नोट्स बनवलेल्या आहेत, त्यासुद्धा आजपासून आपण पाहायच्यात. ह्या notes me the mega state Maharashtra A B Saudi sir, Khatib सरांचा आणि विजय शिंदे सरांचं तिन्हींचं संदर्भ घेऊन ह्या नोट्स बनवलेल्या आहेत. ओके, तर आता सुरुवात करूयात. तर ह्या एक एक कन्सेप्टमधून एक एक प्रश्न असे घेतलेले आहेत की पाठीमागच्या जे एम पी सीने प्रश्न विचारलेले आहेत त्या त्यांचा संदर्भ घेऊन ह्या नोट्स मी बनवलेल्या आहेत. ओके, तर आता सुरुवात करूयात. महाराष्ट्रातील पश्चिम घाटांचा क्रम दक्षिणेकडून उत्तरेकडे खालीलप्रमाणे आहे. म्हणजे प्रश्न कशा कसा विचारतात, पश्चिम घाटांचा क्रम विचारतात दक्षिणेकडून उत्तरेकडे. तर हा सिक्वेन्स लक्षात ठेवा. आंबोली, फोंडा, आंबा, कुंभार्ली, रणतुंडी, वरंध, बोर, माळशेज आणि थळघाट. आंबोली, फोंडा, आंबा, कुंभार्ली, रणतुंडी, वरंध, बोर, माळशेज आणि थळघाट. ओके, नंतर महाराष्ट्रातील जे प्रमुख घाट आहेत आणि त्यांना जोडणारे जे शहर आहेत या याबद्दल तुम्हाला ते जोडायला विचारतील. तर थळघाट किंवा कसारघाट हे कोणाला जोडतं? नाशिक मुंबईला. फोंडा घाट कोल्हापूर पणजी, देवाघाट पुणे बारामती सासवड मार्गे, अनुस्कुरा घाट कोल्हापूर राजापूर, आंबेनळी घाट महाबळेश्वर पोलादपूर, आंबोली घाट बेळगाव सावंतवाडी किंवा कोल्हापूर सावंतवाडी, माळशेज घाट आळेफाटा कल्याण अहमदनगर कल्याण, बोरघाट पुणे मुंबई, आंबा घाट कोल्हापूर रत्नागिरी, खंबाटकी घाट पुणे सातारा, वरंधा घाट भोर महाड, चंदनपुरी घाट पुणे नाशिक किंवा संगमनेर पुणे, शिरघाट नाशिक जव्हार, पारघाट महाबळेश्वर महाड, विटाघाट संगमनेर शहापूर, तोरणमाळ घाट शहादा तोरणमाळ, करोळ घाट कोल्हापूर विजयदुर्ग, चांदसेली घाट शहादा धडगाव किंवा नंदुरबार, कसूर घाट राजगुरुनगर कर्जत, तोरण घाट कल्याण अकोला, कुंभार्ली घाट कराड चिपळूण, कशेडी घाट महाड दापोली, पसरणी घाट वाई पाचगणी, सारसा घाट सिरोंचा चंद्रपूर, लळिंगवारी घाट धुळे मुंबई, पालघाट यावल इंदोर, कोंडाईबारी घाट साक्री नवापूर, कात्रज कात्रज घाट पुणे सातारा, हनुमंते घाट कोल्हापूर कुडाळ, नाणे घाट मुंबई अहमदनगर, रडतोंडी घाट महाबळेश्वर महाड, नारदाचा घाट मालवण कोल्हापूर, ढवळा घाट पोला पोलादपूर भोर, भीमाशंकर घाट नारायणगाव पनवेल. ठीक आहे, तर हे अशा पद्धतीनं जे महाराष्ट्रातील जे प्रमुख घाट आहेत आणि त्यांना जोडणारे शहर आहे त्याच्यावरती तुम्हाला जोडायला लावायला ते प्रश्न विचारतील. पहिल्यांदा आपण पाहिलं काय, पश्चिम घाटांचा क्रम दक्षिणेकडून उत्तरेकडे कसा येतो, आंबोली, फोंडा, आंबा, कुंभार्ली, रणतुंडी, वरंध, बोर, माळशेज आणि थळघाट. नंतर आपण काय पाहिले, महाराष्ट्रातील प्रमुख घाट आणि त्यांना जोडणारी शहरे जी आहेत ते आपण पाहिली. ओके, त्याच्यानंतर आपल्याला पाहायचं की जे महाराष्ट्रातील पर्वत शिखर आहे त्यांच्या उंचीचा क्रम विचारतील ते, म्हणजे चढत्या क्रमाने विचारतील किंवा उतरत्या क्रमाने विचारतील, तर त्या पद्धतीने तुम्हाला ते लिहावं लागेल. तर कळसुबाई आहे सोळाशे सेहेचाळीस, साल्हेर पंधराशे सदुसष्ट, महाबळेश्वर चौदाशे अडतीस, तारामती चौदाशे एकोणतीस, हरिश्चंद्रगड चौदाशे चोवीस, सप्तशृंगी चौदाशे सोळा, तोरणा चौदाशे चार, राजगड चौदाशे, अस्तंभा तेराशे पंचवीस, मुल्हेर तेराशे सहा, ब्रह्मगिरी तेराशे चार, त्र्यंबकेश्वर तेराशे चार, तौला बाराशे एकतीस, बैराट अकराशे सत्याहत्तर, चिखलदरा अकराशे पस्तीस आणि हनुमान अकराशे सॉरी एक हजार त्रेसष्ट, कुंभारली एक हजार पन्नास आणि फोंडा हे नऊशे मीटरपर्यंत आहे. ओके, तर हे अशा पद्धतीनं ही पर्वत शिखरांनी त्यांच्या उंची आहेत. ह्या उंची तुम्हाला लक्षातच ठेवायला लागतील. ते याच्यामध्ये क्रम विचारू शकतात किंवा कधी कधी ते जोड्याजवळ सुद्धा विचारू शकतात. आता कळसुबाई शिखर कुठं आहे? अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे. सालेर नाशिक जिल्हा, महाबळेश्वर सातारा जिल्हा, तारामती सातारा आणि पुणे, हरिश्चंद्रगड अहमदनगर, सप्तशृंगी नाशिक, तोरणा पुणे, राजगड पुणे, अस्तंभा नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहे, मुलेर नाशिक जिल्हा, ब्रह्मगिरी नाशिक जिल्हा, त्र्यंबकेश्वर नाशिक जिल्हा, तौला नाशिक जिल्हा, बैराट अमरावती जिल्हा, चिखलदरा अमरावती जिल्हा, हनुमान धुळे जिल्हा, कुंभारली सातारा जिल्हा, फोंडा रत्नागिरी जिल्हा. आता इतर महत्त्वाचं बघण्यासाठी आपल्याला काय, तर नागफणी जे आहे ते सत्तावीसशे पन्नास फूट आहे. ठीक आहे, हे मुंबई आग्रा महामार्ग क्रमांक तीन वरती आहे. ठीक आहे, भीमाशंकर जवळ. नंतर कुद्रेमुख अठराशे ब्याण्णव मीटर आहे, दक्षिण सह्याद्रीमध्ये आहे ते. आणि पुष्पगिरी सतराशे चौऱ्याण्णव मीटर आहे, दक्षिण सह्याद्रीमध्ये आहे. ठीक आहे, म्हणजे हे समजलं तुम्हाला. तर पहिलं आपण काय पाहिलं, तर महाराष्ट्रातील पश्चिम घाटांचा क्रम पाहिला, दक्षिणेकडून उत्तरेकडे कसा आहे तो. नंतर महाराष्ट्रातील जे प्रमुख घाट आहेत आणि त्यांना जोडणारे जे शहर आहेत ते पाहिलं आपण. नंतर पाहिले आपण महाराष्ट्रातील पर्वत शिखरांना त्यांच्या उंचीचा क्रम कसा आहे तो आपण पाहिला. ओके, आता महाराष्ट्रातील शिखरांचा क्रम दक्षिणेकडून उत्तरेकडे कसा आहे बघा. महाबळेश्वर, तोरणा, कळसुबाई, तौला, सालेर आणि हनुमान असा क्रम आहे. कुठून? दक्षिणेकडून उत्तरेकडे. महाबळेश्वर, तोरणा, कळसुबाई, तौला, सालेर आणि Hanuman. M T K T S H. Okay, म्हणजे महाबळेश्वरमध्ये एम, तोरणा टी, कळसुबाई के, तौलामधलं टी, सालेर एस आणि हनुमान एच ह्या पद्धतीने. किंवा वायसे वर्षा सुद्धा विचारतो, उत्तरेकडून दक्षिणेकडे विचारला तर हनुमान, सालेर, तौला, कळसुबाई, तोरणा, महाबळेश्वर या पद्धतीनं. आता महाराष्ट्रातील डोंगरांचा क्रम पश्चिमेकडून पूर्वेकडे कसा आहे, तर वेरूळ, हिंगोली, मुदखेड, निर्मळ, सुरजागड आणि भामरागड या पद्धतीनं. म्हणजे जे मॅपवरती जे दिसतं आपल्याला तर त्या पद्धतीने ते पिकअप केलेलं आहे. ओके, तर कसा आहे हा क्रम, डोंगरांचा क्रम पश्चिमेकडून पूर्वेकडे वेरूळ, हिंगोली, मुदखेड, निर्मळ, सुरजागड आणि भामरागड या पद्धतीने आहे. नंतर महाराष्ट्रातील पठारांचा क्रम उत्तरेकडून दक्षिणेकडे कशा पद्धतीने आहे बघा. तोरणमाळ, मालेगाव, अहमदनगर, सासवड, औंध आणि खानापूर. ओके, तोरणमाळ, मालेगाव, अहमदनगर, सासवड, औंध आणि खानापूर या पद्धतीने आहे उत्तरेकडून दक्षिणेकडे महाराष्ट्रातील पठारांचा क्रम. दक्षिणेकडून उत्तरेकडे पण विचारतील खानापूर, औंध, सासवड, अहमदनगर, मालेगाव, तोरणमाळ या पद्धतीने. ओके, नंतर महाराष्ट्रातील टेकड्यांचा क्रम पश्चिमेकडून पूर्वेकडे कसा आहे, गाविलगड, गरमसूर, दरकेसा आणि चिरोली. ठीक आहे, गाविलगड, गरमसूर, दरकेसा आणि चिरोली. आणि पूर्वेकडून पश्चिमेकडे विचारलं तर चिरोली, दरकेसा, गरमसूर आणि गाविलगड या पद्धतीने. तर हे अशा पद्धतीने आजपासून आपल्याला Physical Geography Of Maharashtra, ठीक आहे, हे पण त्या नद्यांच्या बरोबर आपल्याला साईड बाय साईड कव्हर करायचं आहे. ठीक आहे, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कंटिन्यू करायचं असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये तसं मेन्शन करा, नंतर ही सिरीज आपल्याला कंटिन्यू करता येईल. Okay, thanks for the watching and all the best.